आणि तो शिवबाचा शंभू राजा सांगत सुटला वारा. अरे बालवयातील कवी हा पहिला, सर्व्यावरती दरारा, साहस पाहून काळही गेला कितीदा माघारा. हे स्वराज्य जपले लढा देऊनी, शत्रूंना थरकाप, शिवबा नंतर दख्खनेत तो औरंगाचा बाप शिवशंभो, औरंगाचा बाप महाराज. अरे कोण होता संभाजी राजा? औरंगजेब कापे थर थरा, औरंगजेब थरा थरा कापत होता महाराज. कुणाचं नाव घेतल्यानंतर? शंभू राजांचं. औरंगजेब कापे थरथरा, दुभंगून पुरा, स्वप्नाचा तुरा, ठोका चुके त्याच्या छातड्याचा. ऐकुनी प्रताप शंभूचा, ऐकुनी प्रताप शंभूचा, पवाडा गातो मर्दाचा रे.
पोवाडा गातो मर्दाचा जे, पोवाडा गातो मर्दाचा जे.
अहो महाराज, त्या वाघिणीचा छावा महाराज जन्माला आला. 2500 मोहिमा यशस्वी केल्या महाराज. या स्वराज्याला आपल्या रक्ताचा कुंकुम तिलक लावणारा संभाजी महाराज सामान्य न होता महाराज, सामान्य न होता संभाजी महाराज. चंद्रावत घोड्यावरती बसायचा महाराज आणि त्यावेळेस पट्टा चालवायचा. कसा चालवायचा? काय सांगू राजाचं बळ, लढे चौपुर संभाजी वीर, काळ सिंहाचा तो झाला.
काळ सिंहाचा तो झाला, काळ सिंहाचा तो झाला.
जबडा वाघाचा फाडीला, जबडा वाघाचा फाडीला.
वाघाचा फाडीला, जबडा वाघाचा फाडीला.
महाराज, वाघाचा जबडा फाडणारा तो वाघिणीचा छावा. कारण संस्कार कुणाचे होते महाराज? जिजामातेचे होते, शहाजी राजांचे होते महाराज. आणि या महाराष्ट्रामध्ये मात्र छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर या स्वराज्याच्या राजगादीवर संभाजी महाराज विराजमान झाले. आणि त्यावेळेस मात्र नष्ट करण्या दखन मुलकाला, या दखन.